दुसरीकडे छगन भुजबळांना मंत्रिपदावरून हटवा अशी मागणी मनोज जरांगे यांनी गृहमंत्र्यांकडे केली आहे. जालन्यात 200 पिस्तूल आणले हे भुजबळांना कसं माहिती? भुजबळ आमच्या आंदोलनात हिंसाचार घडवतील असा गंभीर आरोप करत जर गालबोट लागलं तर तुम्हाला जबाबदार धरेन असा इशारा जरांगेंनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना दिलाय.
नाही, मला माहिती आहे ना काय आहे ती. मी तुम्हाला मॅनेज होत नाही, फुटत नाही, हे दुख नाही, नाही होणार. काय करशील? गोळ्या घालशील. घाल भर तू, कसा घालतो ये भर तू. हा ते एक येडपट म्हणतोय 200 पिस्तूल घेतला, कुठे घेतल्या, कुठे घेतल्या रे? काय सांगत बरळवाडी कुठली? आणि याला काय माहिती आम्ही पिस्तूल घेतलेले? बीडचं काय जायलेलं की याला माहित होतं. तुला कसं काय माहित होतं रे नंबर टाकलेले? तूच करतो हे सगळे कुटाने. याला सगळ्या पदावरून काढून गृहमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही खरोखर शहाणपणाची भूमिका घ्या. आणखीन तुमच्या हाताच्या बाहेर गेलेलं नाही, तुम्ही स्वतः हाताळा, मुख्यमंत्री साहेबांना हाताळा, त्याला पदावरून हटवा, त्याला विचारा ते 200 कुठून आणल्या. तेव्हा आमच्या याच्यात हिंसाचार घडील. तुम्हाला सांगतो, जर कुठं गालबोट लागलं रे बाबा तर याच्यात त्याचा दोष नाही, तुम्हाला तिघाला पकडणार, मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री, दोषी तुम्हाला तिघाला धरणार.